नमस्कार माऊली भक्त हो, जय गजानन. आज आपण आपल्या महाराष्ट्रात देवीची अनेक जागृत देवस्थाने आहेत. त्यापैकी एक म्हणजे पार्वती आणि रेणुका मातेचा अवतार असणारी एकविरा आई, जी आपल्या भक्तांना अद्वितीय कृपा आणि संरक्षण प्रदान करते. या देवीच्या मंदिर महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ कार्ला गडावर आहे. आज आपण या देवीच्या मंदिराचा इतिहास, भक्ती, परंपरा आणि तेथे होणाऱ्या पालखी सोहळ्याचे महत्त्व जाणून घेऊया. कार्ला लेणी परिसरातील ती एकविरा देवीचे मंदिर हे प्राचीन काळापासून भक्तांचे श्रद्धास्थान राहिले आहे. हे मंदिर साधारणतः इसवी सनाच्या पहिल्या शतकात बांधले गेले आहे, ज्यामुळे त्याचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित होते. अतिशय प्राचीन असलेले हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी शैलीत होते. या मंदिराचा जीर्णोद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केल्याचे सांगितले जाते. तर काही संदर्भ अठराशे सहासष्टमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आल्याचे सांगतात. मंदिरात स्थापनेबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहे, ज्यामध्ये देवीची उत्पत्ती आणि तिच्या कृपेची महिमा वर्णिली जाते. हे मंदिर कार्ला लेणीच्या परिसरात स्थित असून मंदिराच्या स्थापत्यकलेत बौद्ध आणि हिंदू संस्कृतीचा सुंदर संगम दिसून येतो, ज्यामुळे ते अद्वितीय ठरते. मंदिराच्या परिसरात महालक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी, शीतळादेवी, हनुमान, कालभैरव यांच्यासह परशुरामाचेही मंदिर आहे. एकविरा देवी म्हणजे परात्पर शक्तीचं तेजस्वी स्वरूप. एक म्हणजे अद्वितीय आणि वीर म्हणजे पराक्रमी, या दोन्ही शब्दांचा संगम म्हणजे एकविरा. ही देवी तिन्ही लोकांवर राज्य करणारी, भक्तांना संकटातून तारणारी आणि मनोभावे आराधना केल्यास सर्व इच्छांची पूर्तता करणारी मानली जाते. एकविरा देवी ही प्रामुख्याने आगरी कोळी समाजाची कुलदैवत आहे. मुंबई, रायगड, ठाणे आणि पालघर भागातील हजारो कोळी बांधव आपल्या प्रत्येक शुभ कार्याच्या आधी एकविरा आईचे दर्शन घेतात. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीचे उपासना इतर समाज, विशेषतः चांद्रसेनीय कायस्थ प्रभू आणि दैवज्ञ ब्राह्मण यांच्याकडूनही केली जाते. तसेच एकविरा आई काही कुणबी समाजाच्या लोकांचीही कुलदैवत आहे. अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्री अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दी करतात. चैत्र नवरात्रीत म्हणजे एप्रिल महिन्यात देवीची भव्य जत्रा भरते. श्री एकविरा देवीचं स्थान हे केवळ ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक नसून ते एक आध्यात्मिक ऊर्जास्थान आहे.
हा पालखी सोहळा भक्ती, श्रम आणि निष्ठेचा संगम असतो. हजारो भक्त आपल्या परिवारासोबत देवीचं दर्शन घेण्यासाठी, नवस फेडण्यासाठी कार्ला परिसरात उपस्थित होतात. देवीकडे मागितलेली मनोकामना पूर्ण झाली की अनेक भक्त देवीच्या चरणी नारळ, साड्या, दुर्वा, गुड नारळाचा नैवेद्य अर्पण करतात. पौराणिक कथेनुसार पांडव अज्ञातवासात होते तेव्हा लोणावळा परिसरातील वनात फिरत असताना त्यांना एकविरा देवीचे दर्शन दिले. एकविरा माता त्यांच्यासमोर प्रगट झाली आणि पांडवांना तिच्यासाठी मंदिर बांधण्याची सूचना केली. पांडवांच्या भक्तीची परीक्षा घ्यायची म्हणून देवीने एक अट घातली. ती अट अशी की हे मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण झालं पाहिजे. पांडवांनी हे सुंदर मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण केलं आणि मंदिरात देवीची स्थापना केली. पांडवाच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्यांना वरदान दिलं की त्यांच्या अज्ञातवासात ते कोणालाही सापडणार नाही. या व्यतिरिक्त आई एकवीराची कथा महाभारत, स्कंदपुराण, गणेश पुराण, कालीपुराण यामधून सांगितलेली आहे. तर माऊली भक्त हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली त्या कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय गजानन, जय दुर्गा माता.